नमस्कार. शेती हा फक्त व्यवसाय नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. पण आपली ही संस्कृती बदलतं हवामान असेल, तापमानवाढ असेल, जागतिक तापमानवाढ असेल, मजुराची टंचाई, रोगकिडींचा वाढता प्रादुर्भाव, बाजार भावाची दोलायमान स्थिती, या अशा अनेक गोष्टीमुळे थोडीशी अडचणीत आहे. या साऱ्या गोष्टीवर किंवा यातल्या काही गोष्टीवर आपण मात करू शकतो, यशस्वी मात करू शकतो, ते म्हणजे नियोजनाच्या माध्यमातून. आज आपण या मुलाखतीमध्ये राजेंद्र मोसकर सर आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
यांच्याकडून शेतीमधील नियोजनाविषयी जाणून घेणार आहोत. शेतीमधील नियोजन म्हणजे नेमकं काय, ते कसं करावं, कधी करावं, त्याचे फायदे तोटे काय आहेत, हे जाणून घेणार आहोत. सरांची ओळख अशी की सरांनी काही दिवस शिक्षक म्हणूनही काम केलं, त्याच्यामुळे त्यांची शेती अगदी काटेकोर आहे नियोजनाच्या बाबतीतही. तर सर आम्हाला असं सांगा की शेतीमध्ये आपल्या दृष्टीने नियोजनाचं महत्व काय आहे?
सर, नियोजनाकडे पाहताना माझ्या माहितीनुसार कोणतीही गोष्ट तयार होताना अगदी सुरुवातीला ती आपल्या मनामध्येच रुजत असते, एक संकल्पना तयार होत असते. तर ती एकदा मनात तयार होते, नंतर ती प्रत्यक्षात तयार होते. याचं उदाहरण जर मला विचाराल तर मी तुम्हाला सांगेन, एखादी बिल्डिंग बनवू, ती बिल्डिंग बनवताना त्या इंजिनियरचे स्वतःच्या संकल्पना अगोदर त्यांनी कागदावर उतरवलेल्या असतात. एक त्याचं एक संप संकल्पचित्र त्यांनी कागदावर तयार केलेलं असतं आणि त्यानंतर ती प्रत्यक्ष अंमलबजावणी होते.
येस. हो.
जी त्यांना अपेक्षित संकल्पचित्र आहे त्यानुसार त्यांनी केलेली मांडणी म्हणजे ती इमारत.
हो.
असंच जसंच्या तसं जर उदाहरण आपण शेतीशी गृहीत धरलं तर कोणतीही पीक उभं करताना आपण त्याचं जर नियोजन तयार करायला घेतलं तर त्याचं एक संकल्पचित्र तयार करावं लागेल आपल्याला.
हम्म.
त्यामध्ये आपण त्याचा एक आराखडा म्हणूया की त्या आराखडा तयार करायला पाहिजे. कोणत्याही कामाची सुरुवात करायच्या अगोदर जर आपण त्याचं नियोजन करायला घेतलं तर त्या नियोजनानं त्या कामाची पन्नास टक्केची सुलभता, थोडीशी शाब्दिक अडचण होतं, पण त्याची पन्नास टक्केची सुलभता आपल्याला कामाचं नियोजन करताना पुढच्या ज्या गोष्टीची तयारी ती पूर्वतयारी आपली त्या संकल्पचित्रामुळे तयार होत असते.
हां.
नंबर एक. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे, संकल्प संक माझा शेतीचा संकल्प, एक छोटा आपण एक कन्सेप्ट समजूया की माझा शेतीचा संकल्प, आपल्या शेतीला आपल्या ज्या आपल्याजवळ उपलब्ध असणाऱ्या पायाभूत सुविधा, ज्यामध्ये आपली पाण्याची उपलब्धता, आपल्याकडे असलेली यंत्रसामुग्रीची उपलब्धता, ट्रॅक्टर, शेतीची बैलाची उपलब्धता, शेणखताची उपलब्धता वगैरे वगैरे, आपली आर्थिक कुवत, आपल्याकडे असलेली मनुष्यबळाची उपलब्धता, ह्या सगळ्यांची एक थोडीशी सुव्यवस्थित मांडणी करा की आपल्याकडे ह्या गोष्टी प्रत्यक्ष उपलब्ध आहेत, आपल्याला लागणारा पतपुरवठा येते तसं, आणि याची आपली असलेली उपलब्धता, आपली असलेली गरज आणि आपले असलेलं पीक नियोजन, ह्या तीन गोष्टीची जर सुव्यवस्थित सांगड घातली तर मला वाटतं आपल्याला ह्या विषयाकडे जास्त चांगल्या पद्धतीने पुढे जाता येईल शेतीच्या नियोजनाकडे जाताना.
हो. हां. हो. हम्म. म्हणजे म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकतो आपण की आपली जमीन कोणत्या पिकासाठी योग्य आहे, आपल्या परिसरातील हवामान कसं आहे, या वर्षीचं पाऊसमान कसं आहे आणि त्यानुसार कोणतं पीक त्या जमिनीसाठी योग्य राहील, जमिनीत अन्नद्रव्यांची उपलब्धता कशी आहे, त्या पिकाची गरज कशी आहे, याचा थोडक्यात अभ्यास करून मग मग शेतीकडं म्हणजे खरीप हंगामाच्या तयारी सामोरं जायला पाहिजे.
बरोबर. हा. नाही, गरजेचं गरजेचं मग शेतीकडे वळायला पाहिजे, म्हणजे लागायला पाहिजे. मग आपल्याकडे असलेली उपलब्ध सगळी साधन सामुग्री, आपली असलेली उपलब्ध परिस्थिती, आता या परिस्थितीमध्ये आपल्याला आपली जमीन येते, आपलं वातावरण येतं, आपली पाण्याची उपलब्धता त्या परिस्थितीचा एक भाग येते आणि ह्या सगळ्या त्यातल्या त्याच्यामध्ये खताचं नियोजन, मायक्रोन्यूट्रन्स यांचं नियोजन आणि थोडंसं सखोल जर चिंतन केलं आपण या विषयाकडे जाताना सर, तर आपली जमीन ही एक सजीव यंत्रणा आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये बॅक्टेरियांची उपलब्धता किंवा त्यांची योग्य असलेली संख्यात्मक वाढ या सुद्धा गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि हे सगळं करताना आपल्याला नियोजनाचा भाग महत्त्वाचा ठरणार आहे. इथं आपल्याला नियोजन मदत करणार आहे.
हम्म.
आपली माती परीक्षण करणं, जमिनीत ज्यावेळेस आपल्याला पीक करायचं आहे त्याच्या अगोदर माती परीक्षण जर करून घेतलं तर त्या माती परीक्षणातून आपल्याला आपल्या जमिनीच्या अन्नद्रव्याची उपलब्धता समजून येणार आहे.
हो.
ज्या अन्नद्रव्याची कमतरता आहे त्याची आपल्याला बाहेरून त्यांना पुरवठा करता येणार आहे. म्हणजे एक नियोजनाचा आपल्याला मिळणारा फायदा आहे. आणि अगोदरच ज्या नियोजनाच्या तयारीला लागल्यामुळं ऐन वेळेस जी काही गोंधळ तयार होतो, बऱ्याचशा वेळेस होत असतो शेती करताना तर होतच होतो, बऱ्याच जणांचा होतो, तर तो गोंधळ फार कमी होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे नियोजन काटेकोर, हा अचानक परिस्थितीला
अचानक अचानक उद्भवलेल्या परिस्थितीला सामोरे जाणं आणि आपण त्याच्यासाठी जर पूर्व जाणं याच्यात फायदाच.
पूर्वतयारीनं जाणं याचा फायदा जास्त, निश्चितच पूर्वतयारीचा फायदा जास्त.
म्हणजे याच्यात आपण असं म्हणू शकतो की शेतीमध्ये सपोज आपल्याला कधी रोगकिडी अचानक येतात आणि त्याची जर आपण काही पूर्व तयारी केलेली असेल, म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकतो की आपण आता जैविक कीटकनाशक असतील ते आपण घरी बनवू शकतो किंवा बीज प्रक्रियेसारख्या गोष्टी केल्यामुळं तर रोगकिडीचा प्रादुर्भावच कमी होईल.
हा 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 जेव हा अगोदर हा रोगकिडीचा प्रादुर्भाव कमी होईल, म्हणजे ती त्याची पूर्वतयारी आहे, ते नियोजनाचा फायदा आहे.
म्हणजे हे नियोजनाचाच भाग झाला नाही. आणि हे जर आपण प्रत्यक्ष केलं तर एकंदरीत उत्पादन खर्च
उत्पन्न उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्नाची वाढ, हा दोन ठिकाणी एकाच वेळेस लक्ष देता येईल आपल्याला त्यात.
वाढ होईल. म्हणजे आता थोडक्यात तुम्ही असं कसं सांगाल की नियोजन केल्याचे फायदे काय होतात आणि तोटे सपोज काय होतात?
सर, नियोजन नियोजन केल्यानंतर योग्य वेळेला योग्य गोष्ट आपल्याला करायला लागते. ती उदाहरणार्थ गृहीत धरा, बऱ्याचशा बऱ्याचशा पिकांच्या बाबतीत शेतकऱ्यांना एक समस्या येत असते, अति पाऊस झाल्यामुळे जमिनीमध्ये बुरशींची वाढ होती, वाढलेली बुरशी पिकावर हल्ला करते, पर्यायाने पीक कमकुवत होणं किंवा त्याचं नुकसान आपल्या समोर येत असतं.
हम्म. हम्म. नुकसान.
बीज प्रक्रिया करणं किंवा जैविक बुरशीनाशकांचा जमिनीत खतांसोबत वापर करणं किंवा जैविक कीटनाशकांचा वापर करणं, ह्या दोन्ही तिन्ही गोष्टींमुळं हे नियोजनाचा भाग झाला की नियोजनामध्ये आपण जर त्याचं एक गृहीत धरलं सुरुवातीला नियोजन करताना की या वर्षी आपण बीज प्रक्रिया करूयात, या वर्षी आपण जैविक बुरशीनाशकं वापरूयात, तर त्या अतिरिक्त पाऊस होण्याच्या अगोदर वापर केलेला असल्यामुळं त्या पिकावर त्या बुरशींचा, त्या किडींचा प्रादुर्भाव होणार नाही.
हो. हो.
पर्यायाने पीक पिकाची जी जोमदारपणाची अवस्था आहे ती टिकून तर राहीनच, पहिला भाग आहे.
हम्म. हम्म.
उत्पन्नात वाढ होईल दुसरा भाग आहे, उत्पादनातली वाढ आपल्याला उत्पन्न वाढवून देणार आहे तिसरा भाग आहे. म्हणजे उत्पादन खर्चातला होणारा फायदा एका जागेवर आणि उत्पन्नात होणारी वाढ त्यातून मिळणारा फायदा दुसऱ्या जागेवर, दोन्ही ठिकाणी ते आपल्याला फायदेशीर ठरतं.
हम्म. येस, म्हणजे फक्त थोडंसं नियोजन केलं म्हणजे अचानक जर एखाद्या बुरशी आली किंवा कीड आली आणि आपण ठरवलं की दशपर्णी अर्क करायचा, तर ते एक दिवसात शक्य नाही, ते नियोजनाचाच भाग आहे.
अचानक शक्यता आहे.
नियोजनातून जर केलं तर ते होऊ शकतं. सर, मग आता तुम्हाला अशा याच्याकडे विषय घेऊन जातो. तिफन फाउंडेशननी जी माझा शेती संकल्प स्पर्धा सुरू केली
हा.
तर त्यातही असंच कॉन्सेप्ट आहे की शेतकऱ्यांनी त्याच्यात नियोजन लिहावं, संकल्प तर
हा. त्यांनी त्यांचं नियोजन त्यांनी त्या फाउंडेशनच्या वेबसाईटवर अपलोड करावं, ग्रामसेतू ॲपमध्ये लोड करायचं आहे.
ॲप होते ग्रामसेतू ॲप मध्ये,
तर मला वाटतं ती एक फार चांगली संकल्पना आहे सर.
त्याचा काय फायदा होऊ शकतो शेतकऱ्यांना?
नाही, काय होतंय हे पहा, सोपी गोष्ट आहे आणि सोप्या शब्दात जर सांगायचं म्हणलं तर कोणताही जर एखादी तुम्हाला समस्या सोडवायची असेल किंवा एखादी गोष्ट जर पूर्णत्वास न्यायची असेल तर ती लिखित स्वरूपात पेपरवर ठेवा, तुमच्या अर्धी समस्या सुटायला मदत होईल.
येस.
साधारण साधारण असा एक संकल्प बरेच लोक त्याला फॉलो करतात, चांगले चांगले लोक या गोष्ट वापरत असतात की त्यांच्या समस्येची निराकरण कसं करायचं याचे मुद्देसूद मांडणी करून ठेवायची, पुढे चालून त्या गोष्टीची त्यांना मदत होते. हीच पद्धत शेतीमध्ये ह्या संकल्पनेतून माझा शेती संकल्पना यातून मांडलेली, म्हणजे ज्यावेळेस आपण त्या संकल्पामध्ये आपल्या स्वतःचं नियोजन लिहित असतो त्यावेळेस इंटरनली आपल्या मनामध्ये त्याचं एक रिपिटेशन करून घेत असतो.
हम्म. हो.
आणि ज्यावेळेस त्याच्या अंमलबजावणीला जायचंय, आपलं इनर माइंड एक फार सशक्त आहे, फार मोठं काम करत असतं, विषय वेगळा आहे पण आहे, माणसाचं अंतर्मन खूप सक्रिय आहे, खूप जागृत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपण जे लिहिलंय ते आपल्या मनामध्ये कुठेतरी रुजलं जातं आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना ते निश्चित स्वरूपात आपल्याला समोर येतं आणि त्याचा फार मोठा फायदा होतो.
तुम्ही या स्पर्धेत भाग घेतलाय आणि बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
हो, मी स्वतः भाग घेतलेला. नाही, बाकी शेतकऱ्यांनी निश्चित यात भाग घ्यायला पाहिजे. आणि हे पहा, ही स्पर्धा दुसऱ्या कोणासाठी नाहीये, एकदा हा सम हे समजून घ्या साहेब, ही तुमची स्वतःची स्वतःसाठीची स्पर्धा आहे आणि ते तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी स्पर्धा आहे.
येस.
स्पर्धेच्या बक्षिसाकडे पाहूनही स्पर्धेकडे चालू नका, तुम्ही स्वतःला या एका पायरीवर वरती घेऊन जाणार आहे आणि त्या वरती घेऊन जाण्यासाठी त्या स्पर्धेमध्ये या. तुम्हाला स्वतःला वरती घेणार आहे, ती तुमच्या विचाराला घेणार आहे, तुमच्या शेतीला घेणार आहे, तुमच्या संकल्पाला घेणार आहे.
हो, येस.
अ, शेतकरी मित्रांनो, शेतीमधील अ, नियोजनाचं महत्त्व काय आहे हे आपण मोहोजकर सरांकडून अ, समजून घेतलं. मोहोजकर सरांनी काही दिवस शिक्षक म्हणून नोकरी केली आणि नंतर मग आता ते पूर्ण वेळ शेती करतायत. तर अ, त्यांची शेती, त्यांचं असलेलं नियोजन हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. सोबत अ, माझा शेती संकल्प ही जी स्पर्धा आहे की अ, शेतकऱ्याने नियोजन करावं, नियोजनाचं महत्त्व काय आहे त्या स्पर्धेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लक्षात यावं. प्रयोगशील किंवा प्रगतशील शेतकऱ्यांचे अनुभव त्यातून इतर शेतकऱ्यांनी शिकावं असा त्या स्पर्धेचा अ, उद्देश आहे. तर अ, धन्यवाद मित्रांनो, असेच वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर येत राहू. आपल्याला काही नवीन विषय माहिती हवी असेल तर त्या विषयावरही आम्ही मुलाखती घेऊ. तर तसे विषय आपण कमेंट सेक्शनमध्ये कळवले तर त्या विषयावर आम्ही निश्चितचपणे मुलाखती घेऊ. धन्यवाद.